हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची चकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावुंद्रीला येताच कळी कोमेजली ती.